निर्गुणी रचना, निर्गुणी भजन हा गीतप्रकार ज्यांच्यामुळे सुपरिचित झाला, प्रचलित झाला, अर्थातच सगळ्यांना नाव परिचयाचं आहे, पंडित कुमारजी गंधर्व. त्यांनी विशेष साधनेने अनेक अशी पदं अनेक योग्यांकडून, जोग्यांकडून, तडी तापसी संन्यासी त्यांच्याकडून मिळवली आणि स्वरसाधना आणि अध्यात्म साधना ह्या दोघांचा समन्वय साधून जी स्वरसमाधी प्रकट झाली, साकार झाली, ती वेगवेगळ्या या निर्गुणी भजनांच्या रूपाने थोडक्यात जे या सगळ्या शाळेमध्ये बिगरीमध्ये प्रवेश घेतात त्यांनाही अनुभवण्याजोगी झाली. अशाच प्रसिद्ध काही रचना, त्यातली एक सर्वांग सुंदर अशी महात्मा संत कबीरांची रचना निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा. सुरुवात पदाची झाली निर्भय या शब्दाने. निर्भय बनो, अभय बनो वगैरे वगैरे स्लोगन देणं, हाळ्या देणं एक हल्ली फॅडचा भाग झालेला असला तरीही खरं अभय, खरं निर्भय म्हणजे नेमकं काय? भगवान श्रीकृष्णांनी गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये दैवासुर संपद विभाग योग सांगताना पहिली दैवी संपत्ती काय, तर अभयम सत्व संशुद्धी ज्ञान योग व्यवस्थिती, तिथे ते अभय शब्दाने निर्देश केला. हे निर्भय का? आता थोडा अगदी समांतर एक संदर्भ द्यायचा झाला तर इथे स्वामी विवेकानंदांची काली the mother ही कविता आठवते. या कवितेच्या शेवटच्या कडव्यात स्वामीजी म्हणतात, who dares misery love and hug the form of the death, dance in destruction's dance, to him the mother comes. ज्याच्या ठाई त्या विनाशाच्या प्रलयाच्या तांडवामध्ये सूर ताल मिसळायची ताकद आहे, ते धाडस आहे, जो धीर आहे. उपनिषदांनी धीर ह्या शब्दावर जोर दिलेला आहे. ज्याच्या ठाई ते धैर्य आहे तोच खरा निर्भय असू शकतो. आणि असा निर्भय जर पाहायचा असेल तर तो खरा जो योगी झाला तो निर्भय झाला. भोग्यांना निर्भय होणं कदापिही शक्य नाही. तो योगी होतो म्हणजे काय होतं, तर त्या निर्भय अवस्थेचा, पुढचा साधनाक्रम या पदामध्ये संत कबीर उलगडून दाखवतायत. नावामध्येच वीर हा शब्द आहे. कबीर, काय वीर या संस्कृत शब्दापासून कबीर ही व्युत्पत्ती दाखवली जाते. जे स्वतः धीर वीर होते, योग साम्राज्य दीक्षित महात्मा कबीर आपल्याला सांगतायत, निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा. त्या निर्गुणाचे गुण निर्भय होऊन मी गाईन. आता निर्गुणाचे गुण वदतो व्याघात आहे, परस्पर विरोधाभास आहे की निर्गुण आहे आणि मग त्याचे गुण हे निर्भय होऊन सांगतायत म्हणजे नेमकं काय करतायत? तर मुळात मेख अशी आहे, निर्गुण असणं हाच सगळ्यात मोठा गुण आहे. माझ्या ठाई कोणताही गुण नाही हाच एक स्वतंत्र गुण होऊन बसतो. तसा हा निर्गुणाचा जो निरंजन गुण आहे, कोणताही दुसरा गुण जिथे विशेषत्वाने किंवा सामान्यत्वाने दाखवता येत नाही, अशी सगुण निर्गुणांच्या पलीकडची स्थिती ती मी माझ्या शब्दातून मांडीन. याला समांतर उद्धरण द्यायचं झालं तर रूपी अरूपाचे रूप दावीन, जी माऊलींची प्रतिज्ञा आहे ज्ञानेश्वरीच्या प्रारंभी, ती ही कबीरदासजी इथे करतायत. आणि पुढचा जो सगळा क्रम आहे हा हठयोगातल्या कुंडलिनी साधनेचा क्रम आहे. कशी साधना करायची? निर्भय आधी व्हायचंय, धाडस, स्वतःचं मरण पाहायचं, आपले मरण पाहिले म्या डोळा, तो मरणाचा सोहळा आधी पाहायचा आहे. त्यासाठी असणारं अभय मला आधी प्राप्त केलं पाहिजे. आणि हे सगळं झालं, स्वतःला तिलांजली दिली, आत्मश्राद्ध केलं. संन्यासी तेव्हा होतो जेव्हा स्वतःचं पिंडदान स्वतःच्या हाताने करतो, तेव्हा मग खऱ्या अंतरंग साधनेला सुरुवात होते. मग पहिलं काय तर मूल कमल आसन बांधूजी, मूलाधार कमल. आपल्या शरीरातली जी सप्तचक्र आहेत त्या सप्तचक्रांना कमळाच्या रूपामध्ये दर्शवलं गेलंय, हा संकेत आहे. मूल कमल दल आसन बांधूजी. आता इथे आसन दृढ करायचंय, बैठक पक्की पाहिजे. कोणताही विषय अभ्यासायचा असेल तर पहिली गोष्ट गुरु घडवून घटवून घेतात ती म्हणजे तुझी बाबा बैठक आहे का. मग ती संगीताची साधना असो वा योगाची साधना असो, बैठक पक्की हवी. मग ते आसन स्थिर सुखम आसनम, ही पतंजलींची व्याख्या की एकदा बसलं की असं असं डुलायला लागता कामा नये, तो स्थिर झाला पाहिजे. ते आसन स्थिर झालं, मग पुढे काय करायचंय तर उलटी पवन चढाऊंगा. आपल्या शरीरातला जो प्राणाचा प्रवाह आहे तो वरून खाली जाणार आहे. सामान्य भोगी जीव जो असतो त्याचा प्राण, त्याची चेतनाशक्ती ही वरून खाली जात असते. त्यामुळे स्वाभाविकच आपल्या सगळ्यांचे विचार हे देखील अधोगामी होत असतात, अधोगतीला प्राप्त होत असतात. पण योगी झाला की ती अधोगती थांबते आणि ऊर्ध्वगती सुरू होते. उलटी पवन म्हणजे शरीरातला प्राण, त्याच्यातली ऊर्जा, त्यातली शक्ती, चैतन्य हे ऊर्ध्व दिशेने उन्मुख असं होतं. मग काय होतं? मन ममता को थिर कर लावूजी. माझ्या मनामधली जी संकल्प विकल्पात्मक वृत्ती आहे, मन हे कधीही स्थिर होऊ शकत नाही. किंबहुना मन याच्यामध्येच चंचल असणं हे दडलेलं आहे. मामनो मधुपो मेघो मद्यपो मर्कटो मरुत मक्षिका मत्कुणो मत्स्यो मकारा दशचंचला. हे पाच दहा मकार हे अत्यंत चंचल म्हणून सांगितलेले आहेत आणि त्याच्यात दुसरा मान हा या मनाला, मा आणि मन यांना दिलेला आहे. पण अशा नाठाळ मनाला तुकोबांनी प्रार्थना केली, या मनेरीला तू राख, बाकीची पाच पाच इंद्रिय आहेत ती मी राखू शकेन, पण ही मनेरी नावाची जी गाय आहे ती नाठाळ आहे, ती बाबा तूच सांभाळू शकतोस. पण खरा योगी असतो तो स्वतःच्या त्या निकराच्या साधनेनी, प्रयत्नानी पहिलं मनाला आणि मग ममत्वाला. मन एक वेळ स्थिर होईल, पण ते ममत्व इतकं सैरभैर असतं. आत्ता माझी जागा जडलं ममत्व, माझा माणूस जडलं ममत्व, माझी बॅग जडलं ममत्व, ह्या सगळ्या ममतेला स्थिर कर लावूजी, तिला स्थिर करायचंय. म्हणजे काय, मी आणि माझं हे दोन्ही भाव विलीन करून टाकायचे आहेत. म्हणजे मन, विचार, वृत्ती यांची शांती झाली. म्हणून योगाचं पहिलं लक्षणच योग हा तू चित्त वृत्ती निरोधा. तो चित्तवृत्तींचा निरोध, ममतेचा, अहंतेचा निरोध स्थिर कर लावूजी. पुढे म्हणतायत पाचो तत्व मिलाऊंगा. मग काय होईल तर ती पाचही तत्व, आता इथे आपल्याला वाटेल पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, इथे आहेत त्या शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध, या तन्मात्रांना मी एकाकार करून टाकीन. मग माझ्या माझे हे सेन्सेस, माझी ही ज्ञानेंद्रिय वेगळी राहणार नाहीत, तर ती एक सुरात गायला लागतील. मग काय होईल, इंगला पिंगला सुख मन नाडीजी. आता गंमत अशी आहे, मूळ योगशास्त्रातला शब्द नाडी असा आहे, पण हिंदुस्थानी अपभ्रंश भाषेमध्ये नारी ड चा र होतो. ड, र आणि ल हे तीन वर्ण हे अभेद मानले जातात. तर ती नाडी किंवा नारी या तीन तीन पत्नी वरल्या जातात. म्हणजे थोडक्यात इडा, पिंगला आणि सुषुम्ना अशा तीन तीन नारींशी आपण ज्यांच्या मंदिरात वसलेलो आहोत त्यांच्या पित्याचं नावच दशरथ आहे आणि त्यांच्या या तीन पत्नी आहेत. दशरथ, दहा इंद्रिय आणि त्या इंद्रियांना कुठेतरी जोडणाऱ्या आणि त्यांना चालवणाऱ्या त्यांच्या ऊर्जा या कौशल्या, सुमित्रा आणि कैकयी आहेत. याच इंगला, पिंगला आणि सुखमन सुषुम्ना यातला जो श आहे त्याचा ख झालाय, म्हणून सुखमन नाडीजी तिरवेणी पे हो नहाऊंगा. आता ही तिरवेणी कुठली आली? जिथे या तीनही नद्या गंगा, यमुना, सरस्वती एकत्र होतात. आजही तुम्ही वेरूळला गेलात तर तिथे जिथे जिथे महादेवाची मूर्ती दिसेल त्याच्या मागे या तीन अंबिका आपल्याला दिसतात, म्हणून त्या तीन अंबिकांवरून त्याला त्र्यंबक अशी संज्ञा दिलेली आहे. त्या गंगा, यमुना, सरस्वती आहेत आणि त्यांचा संगम जिथे होतो, जो यावर्षी सगळ्यांचं अगदी स्पेशल डेस्टिनेशन झाला होता, तो त्रिवेणीचा घाट म्हणजे आपल्या भारतभूमीतलं परमपवित्र असं प्रयागराज हे क्षेत्र आहेच, पण आपल्या शरीरातलं प्रयागराज म्हणजे आपलं भ्रूमध्यस्थान, जिथे शरीरातल्या इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तिन्ही नाड्या एकवटतात. गंगा, यमुना, सरस्वतीचा संगम आपल्या शरीरात तिथे होतो. तिथे जाऊन मी माझ्या चैतन्याला न्हाऊ घालीन. मग काय करीन? पाच पचिसो पकड मंगाऊजी. आता ही पाच आणि पचिसो काय आहेत? तर आपल्या ज्या पाच इंद्रियांच्या वृत्ती आहेत, मगाशी ज्या तन्मात्रा सांगितल्या, त्या पाची मार्गाने ज्ञान घेणारी पाच इंद्रिय, आणि अशा पाचा पाचाचे पाच मेळे, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, पाच महाभूत, मग येतात त्या पंच तन्मात्रा, आणि मग उरलेली जी अशी तत्व आहेत जी सांख्य तत्वज्ञानाने आम्हाला सांगितली, मग ती कुठली? तर मन हे अकरावं इंद्रिय, मग येतं ते बुद्धी, अहंकार, प्रकृती आणि पुरुष, अशा पाचा पंचवीसाचा मेळा मी साधीन. पाच पचिसो पकड मंगाऊजी, एकही डोर लंगा लगाऊंगा. एका दोरीमध्ये, एका गुणामध्येही पंचवीसच्या पंचवीस तत्व एकाकार करून टाकीन, म्हणजे समरस करून टाकीन. मग माझ्यामध्ये या पंचवीस तत्वांचा भेद उरणार नाही. मग काय होईल तर तो अनाहत वाजायला लागेल. त्या अनाहताचे ढोल. आता या हठयोगाच्या सगळ्या प्रवासामध्ये कुंडलिनी जसजशी ऊर्ध्वगामिनी होते, वर चढायला लागते, आज्ञाचक्राचाही भेद करते, तेव्हा कुंडलिनी हे भाष जाये असं माऊली म्हणतात. तिथे मग कुंडलिनी ही संज्ञाच राहत नाही, मग तिला मारुत अशी संज्ञा होते. आणि मग तो मारुत प्राणरूपी चेतना जेव्हा वर वर जायला लागते तेव्हा बाजत अनहद डोल रे.
कबीरदासजींचंच एक दुसरं भजन प्रसिद्ध आहे, तिथे मग अनाहताचे ढोल, सात प्रकारचे वेगवेगळे अनाहत ध्वनी ऐकायला येतात. मग कुणाला गडगडणाऱ्या ढगांचा आवाज येतो, कुणाला सिंहगर्जनेचा आवाज येतो, कुणाला पैंजणांची रुमझुम ऐकायला येते, कुणाला बासरीचा वंशीचा नाद येतो. आणि असे अनहद वाजता वाजता राग छत्तीस सुनाऊंगा. मग हे छत्तीस काय, तर छत्तीस संगीतातले राग नाही आहेत, हे या पूर्ण सृष्टीला ज्या छत्तीस तत्वांनी व्यापून टाकलंय त्यासाठी काश्मीर शैवागमांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. आपल्याकडे अवधी नाहीये, पण ती जी विश्वव्यापक अशी छत्तीस तत्व आहेत ती एका वेळी प्रकट करून मी दाखवीन. आणि मग काय होईल, तर शून्य शिखर पर त्या वाजणाऱ्या अनाहत नादाच्या साक्षीने कहत कबीरा सुनो भाई साधोजी जीत निशाना धुराऊंगा. थोडक्यात दुर्ग किल्ला सर केला आणि मग किल्ला सर केल्यावर काय, तिथे वर आपल्या विजयाचं निशाण, विजयाचा ध्वज मी फडकावेन. म्हणजे त्या सहस्रार चक्राच्या वर एकदा आरोहण झालं, शिव आणि शक्तीचं, प्रकृती पुरुषाचं, ब्रह्म मायेचं सामरस्य झालं की मग ती विजय पताका श्रीरामाची ही अखंड फडकत राहील. तो राम म्हणजे हा आत्माराम असेल आणि ती सीता ती वृत्ती वैदेही म्हणजे देहातीत अशी परमावस्था ती असेल. त्या सगळ्या साधनेचं वर्णन महात्मा कबीर करतायत. निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा.
निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा. निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा. निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा.
मूल कमल दृढ मूल कमल दृढ आसन बांधूजी, मूल कमल दृढ आसन बांधूजी, उलटी पवन चढ़ाऊंगा चढ़ाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण। मन ममता को, ओ मन ममता को फिर कर लागूजी, मन ममता को फिर कर लागूजी, पांचों तत्व मिलाऊंगा मिलाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण। इंगला पिंगला इंगला पिंगला सुख मन नाडी, पिंगला पिंगला सुख मन नाडी, त्रिवेणी पे हो लाऊंगा लाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा। निर्भय निर्गुण। पाँच पच्चीसों ओ पाँच पच्चीसों पकड़ मंगाऊजी, पाँच पच्चीसों पकड़ मंगाऊजी, एक ही डोर लगाऊंगा लगाऊंगा। निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा।
निर्भय निर्गुण. शून्य शिखर पर, शून्य शिखर पर अनहद बाजे, शून्य शिखर पर अनहद बाजे, राग छत्तीस सुनाऊंगा सुनाऊंगा. निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा. निर्भय निर्गुण. कहत कबीरा, ओ कहत कबीरा, सुनो भाई साधो जी, कहत कबीरा, सुनो भाई साधो जी, जीत निशान भुलाऊंगा भुलाऊंगा. निर्भय निर्गुण गुण रे गाऊंगा गाऊंगा. निर्भय निर्गुण निर्भय निर्गुण निर्भय निर्गुण.